पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी पहलगाम येथे हल्ला करून निष्पाप भारतीयांना धारातीर्थ पाडलं होतं. त्याचाच बदला म्हणून रात्री भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानावर हल्ला करून बदला घेऊन जशास तसं उत्तर दिल्याबद्दल जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने क्रांती चौकात पेढे आणि साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मिलिंद भिडे, रमेश येळगुळकर, सचिन ताडे, पराग पाटील, सुनील ताडे यांनी मनोगत व्यक्त करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी व संरक्षण मंत्री अमित शहा यांनी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून जशास तसं उत्तर दिल्याबद्दल आभार व्यक्त करून भारतीय जवानांचं अभिनंदन केलं. यावेळी बजरंग खामकर, विनायक अनिगिरीकर, राकेश पारेख, अर्चना भोजने, प्रियंका धुमाळे, रोहिणी सांबरेकर, अजित पवार, विकी देशमुख, नितीन देसाई, संतोष पवार, प्रथमेश झाकले, ओंकार माने, अभय मासाळे, श्री धनवडे यांच्यासह जयसिंगपूर शहरातील हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी आणि भारतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर क्रांती चौकात साखर पेढे वाटप करण्यात आलं व शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत रॅली काढण्यात आली. अहो ऐकलं का न्यूजसाठी जयसिंगपूरहून प्रतिनिधी अंकुश कुरणे.
भारतीय आपल्या ज्या पर्यटकांवर आणि त्या पर्यटकांमध्ये सर्व या पूर्ण भारतीय जे आपले नागरिक आहेत, म्हणजे नरेंद्र मोदींच्याकडे हात करून बसले होते आणि आपल्या सैन्यानं आणि त्याच्यामध्ये 100च्या पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. ज्या जो आपला हल्ला केला, आपल्यावर हल्ला केला, त्याचं प्रत्युत्तर म्हणून आपण जो आपल्या देशातील
सर्व पक्षाच्या वतीनं, त्याचबरोबर सर्व हिंदुत्वादी संघटनेच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं काल जे भारताच्या वतीनं पाकिस्तानमध्ये घुसून त्या अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला, त्यासाठी आज पेढे वाटून आनंद महोत्सव इथं साजरा करण्यासाठी आपण सगळेजण उभे आहोत. खऱ्या अर्थानं.